राज्यातील गरजू रुग्णांना दैनंदिन रक्तसाठा, रक्तदान शिबिरे तसेच इतर बाबींची माहिती सहज उपलब्ध व्हावी यासाठी केंद्र शासनाने ई-रक्तकोष पोर्टल विकसित केले असून यावर सर्व रक्त केंद्रांमार्फत माहिती अद्ययावत करण्यात येणार आहे. ही माहिती कशी मिळवायची हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहतात ट्रेंडी गप्पा. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे असं म्हटलं जातं. रक्तदान ही खरी देणगी आहे जी तुम्ही इतर गरजूंना देऊ शकता. रक्तदान ही एक मौल्यवान आणि जीवनरक्षण देणगी आहे जी आपण इतरांना देऊ शकतो. आपले योगदान जरी लहान वाटत असले तरी जीव वाचवण्यात ती महत्त्वाची भूमिका बजावतात. मात्र या रक्तासाठी अनेक गरजू रुग्ण धावपळ करताना पाहायला मिळतात. मात्र ही धावपळ आता कमी होणार आहे. तुम्हाला घर बसल्या या रक्तदात्यांची माहिती एका क्लिकवरती मिळणार आहे. ती कशी पाहूयात. तुम्हाला हवे असलेल्या रक्तगटाविषयीची माहिती कशी मिळवायची पाहूयात. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या प्रयत्नाने एका क्लिकवरती आता थॅलेसिमिया, हिमोफिलीया, सिकलसेल व रक्ताशी निगडीत इतर आजारांच्या गरजू रुग्णांना रक्तासाठी धावपळ करावी लागू नये म्हणून रक्ताविषयीची माहिती ई-रक्तकोष dot M O H F W dot G O V dot in वर एका क्लिकवरती सहजरित्या आता उपलब्ध झाली आहे. या सेवेचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन सार्वजनिक आरोग्य विभागाने केले आहे. राज्यामध्ये शासकीय, निमशासकीय, ट्रस्ट, कॉर्पोरेशन, प्रायव्हेट अशा एकूण तीनशे पंच्याण्णव रक्तपेढ्यांचे खूप मोठे जाळे असून रुग्णांना वेळेत रक्त मिळण्यासाठी आता आपल्या मोबाईलवरती ई-रक्तकोष पोर्टलमार्फत सद्यस्थितीत असलेल्या रक्ताच्या साठ्याची माहिती तत्काळ उपलब्ध होणार आहे. गरजूंसाठी देण्यात येणाऱ्या रक्ताचे संकलन कसे करायचे ते पाहूयात. महाविद्यालय, सामाजिक संस्था, राजकीय पक्ष, धार्मिक संस्था, गणेश मंडळे, कॉर्पोरेट ऑफिसेस इत्यादींच्या माध्यमातून तसेच वारंवार रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांच्या मार्फत रक्त संकलन मोठ्या प्रमाणात करण्यात येते. सुदृढ रक्तदाता दर तीन महिन्यांनी रक्तदान करू शकतो. राज्यामध्ये शंभरपेक्षा अधिक वेळा रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांची संख्या मोठी आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, महान दान या संकल्पनेतून मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरे आयोजित होतात. राज्यात सुरक्षित रक्ताचा पुरवठा साठा योग्य दरात उपलब्ध होणे यासाठी राज्य रक्त संकलन परिषद नियमित कार्यरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या नातलगांना कोणाला रक्ताची गरज असल्यास या सरकारी पोर्टलचा वापर नक्की करा आणि लवकरात लवकर रुग्णांपर्यंत रक्त पोहोच करा. सरकारच्या या पोर्टलचा तुम्हाला कितपत फायदा होईल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.